मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे बनपुरी या मैदानामध्ये. बनपुरी मैदानात कोणकोणत्या बैलांचं पैरे कोणासोबत आहेत आज पाहूया आणि कोणकोणती बैल आलेले ते पाहूया. तर आज नामांकित बैल इथं सगळे येणार, कारण ओपनचं मैदान आहे. अं, घरणिकेचा राजा किंवा शिरसवडीचे रायफल असे भरपूर बैल आहेत. आज आपण पाहूया त्या बैलांचं पैरे कोणासोबत आहे. आणि मित्रांनो, अजून रायफल आणि घरणिकेचा राजा मैदानात आला नाही, तीच गाडी पाहणार आहे आज. तर बघू आता पुढचं कोण कोणतं पैर आहे. नमस्कार बाबा, गाव कोणतो?
नमस्कार. पर्यंत पर्यंत
हा, पर्यंती. काय आज ही वासर आणली ती होय? आज काय घरचीच गाडी पळवणार होय? चांगलं नियोजन आहे तुमचं, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, कुठून आलाय?
अरे साखरवाडीवरून.
साखरवाडी, मुरुम.
हा, मुरुम.
आज काय वासरू आणलंय? काय वासराच नाव?
लायटर.
लायटर. आज कोणासोबत नियोजन केलं त्याचं?
आज पुन्हा बरं आहे रे.
चिरंजीवानी केले काय?
हा, चिरंजीवानी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय नमस्कार, आलाय मैदाना? सुलतानला आज आणलाय.
हो, आणलाय.
आज कोणासोबत नियोजन केलंय सुलतानचं?
काय नाही माहिती अजून तरी काय.
अजून माहित नाही का? होय, लपून केलंय काय?
ड्रायव्हर केलंय.
बैल नवरात आला की पहिलं सांगत नाही ती माणसं, आहे ना?
नरसिंग नरसिंगपूरचं सुंदर आहे.
असं का? सुंदर आहे का? शुभेच्छा तुम्हाला. बैल नाव करतोय आता.
होय.
भैया नमस्कार.
नमस्ते.
काय बैलाच नाव काय आपल्या?
सुंदर.
सुंदर. आज कोणासोबत नियोजन केलं सुंदरचं?
कलडोनचं सुंदर.
कलेडोनचा सुंदर आहे. शुभेच्छा तुम्हाला.
रावतवाडी सुंदर.
हा, शुभेच्छा. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
बोतेहून.
गोते. ह्यो बैल आणलाय का?
हो.
काय नाव त्याचं?
गजा.
गजा. आज कोणासोबत नियोजन?
आप्पा ड्रायव्हरनं नियोजन केले.
हा, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
आज आलाय कॉकटेलला घेऊन?
हो हो.
आज कोणासोबत नियोजन केलंय त्याचं?
कोरेगावचा रायफल आहे.
कोरेगावचा रायफल.
हा,
ह्याच्यासोबत आहे का?
नाही, कॉकटेल सोबत आहे.
कॉकटेल.
रायफल अजून येणार आहे.
होय. त्याचं नाव काय हो? हिरा. आज हिराचं नियोजन कोणासोबत केलंय?
सोने दूधबावचा.
होय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. काय वासराच नाव?
काजू.
काजू. आज कोणासोबत नियोजन काजूच?
घरच्या गाडी.
घरचीच गाडी आहे. होय, चांगलं नियोजन केलंय मग, शुभेच्छा तुम्हाला. भाई नमस्कार. कुठून आलाय?
चिंचघाट.
चिंचघाट. काय आपल्या बैलाचं नाव काय आहे?
झलक.
झलक. आज कोणासोबत नियोजन झलकच? दुसऱ्याने केलंय काय घरच्यांनी?
घरचे.
घरच्यांनी केलंय. तुम्ही आलाय संगत त्याच्या. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
वासराचं नाव सुंदर आहे वाटतं.
हो, सुंदर.
सुंदर. कुठल्या गावचा आहे?
माय मनगड.
हा, महिमानगड.
माय मनगड.
आज नाश्ता केला नाही वाटतं, आवाज ना झालाय.
आज कोणासोबत नियोजन?
आज इथलाच आहे गावचा.
गावचं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. भाया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय हो?
एरळवाडी.
येरळवाडी. काय बैलाचं नाव काय आपले?
सोन्या.
सोन्या. आज कोणासोबत नियोजन केले त्याच?
मेहमानगडचा सुंदर.
सुंदर सोबत आहे. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. कुठून आलाय? गोंदावले. होय. कोणता बैल आणलाय आज? तो लक्ष का? आणि तो रावण. आज कोणासोबत नियोजन त्यांचं? काहीच गाडी पाहणार आहे? हीच गाडी पाहणार आहे. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
लिंबात.
होय. काय बैलाचं नाव काय आपल्या?
हरण्या.
हरण्या.
हा.
आज कोणासोबत नियोजन हरण्याचं?
आज अं, आपल्या विरकरवाडीचा सिंगम.
सिंगम आहे का? शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
आज आणलाय जीवाला.
हो, जीवाला.
जीवाचं नियोजन कोणासोबत आज?
आज बलमा बरोबर आहे.
बलमा कोणता हो?
बारका बलमा.
बारका बलमा आहे का?
हो.
शुभेच्छा तुम्हाला. बाया नमस्कार. कुठून आलाय?
कलेडोनवर.
कलेडोन. काय बैलाचं नाव काय आपल्या?
वादळ आहे.
वादळ.
हा.
आज कोणासोबत नियोजन त्याचं?
आज लक्ष बत्तीस शिराळ्याचा.
लक्ष आहे का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाकेश्वरकरांचं अक्का पण मैदानात दाखल झालंय.
कलेडोनकरांचा वादळ आहे.
वा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
विसापूर.
विसापूर. काय नाव वासराचं?
वार.
वार. आज कोणासोबत वाराचं नियोजन?
जॉन्ट्या.
जॉन्ट्या. पन्नास पन्नास. चांगलं नियोजन लावलंय. शुभेच्छा तुम्हाला. कर भैया.
नमस्कार.
कुठलं गाव?
दुधेबावी.
काय बैलाचं नाव काय आपले?
बादल.
बादल. आज कुणासोबत नियोजन लावले?
आज कुठला बैल आहे? दुधेबावीचाच आहे.
होय.
आजा.
अच्छा.
विक्रम खताळांचा आजा.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाचं नाव आपल्या?
महादेव.
महादेव.
हा.
होय. कुठल्या गावचा?
दुधेबावी.
होय. शुभेच्छा तुम्हाला. भैया, ह्याचं नाव काय?
भारत तोंडलेकरांचा.
तोंडेकरांचा भारत. आज त्याचं नियोजन त्याच्यासोबत आहे का?
नाही, तो दुसरा आहे, पहिला दाखवा आहे.
होय, चालतंय.
महादेव.
होय.
हा.
शुभेच्छा. दादा नमस्कार. आज कोणता बैल आणलाय?
सरदार आहे माळचे.
सरदार आहे का? आज सरदार तर कोणासोबत नियोजन केले?
हे आहे.
कोणता आहे?
बैलाचं नाव नाही घेणार.
हा, शुभेच्छा तुम्हाला. बाया कुठून आलाय?
दुधबाईवरून आले.
हा.
दुधबाई फलटण.
होय. काय बैलाच नाव आपल्या?
सोने.
सोन्या. आज कोणासोबत नियोजन केले सोन्याच?
हा, इथलाच बैल आहे.
इथलाच आहे का? शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आलाय?
पवारवाडी.
पवारवाडी. आज कोणती बैल आणली?
सोन्या राजा.
हा सोन्या का? आणि तो राजा. आज काहीच गाडी पाहणार का?
हो, घरचीच.
घरचीच गाडी पाहणार.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कोणता बैल आणलाय?
मेहमानगडचा पिस्तूल.
पिस्तूल. ह्याचं पिस्तूल नाव आहे का?
हा.
होय. आज कोणासोबत नियोजन लावले त्याचं?
नियोजन राजापूरचा लाडू आहे.
राजापूरकरांचा लाडू.
हा, दुसरा वासरू.
होय.
त्याच्याबरोबर झालं.
शुभेच्छा तुम्हाला. बाया नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव?
बारामती.
बारामती. लांबून आलाय आज. काय आपल्या बैलाचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. आज कुणासोबत नियोजन लावलं त्याचं? सरजा कोणता हो? होय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
गोंदवले.
गोंदवले. काय आपल्या बैलाचं नाव काय हो? संग्राम. आज संग्रामचं नियोजन कोणासोबत केलंय मग?
ही एक आहे माळशिरसचा बैल.
माळशिरसचं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
हॅलो.
कोणतं गाव?
धुमाळवाडी, पेठ नाका.
पेठनाका धुमाळवाडी. काय आपल्या बैलाचं नाव काय हो?
लक्ष.
लक्षा. आज कुणासोबत नियोजन?
चुपा पायरा आहे.
छुपाय लपण डाव करताय म्हणजे आज. शुभेच्छा तुम्हाला. करा दादा.
नमस्कार.
काय हो आपल्या बैलाचं नाव काय हो? हिरा. हिरा. आज हिराचं कोणासोबत नियोजन केलं?
आहे जोरदार या लागलाय.
जोडीदारांचं आहे.
हा, जोरदार.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
कुठून आलाय? हा, एडणी पाणी. कुठला बैल आणलाय आज?
दिलबर.
दिलबर. मग भेटतोच का म्हण? दिलबर आणलाय सोय. आज कुणासोबत नियोजन केलंय त्याचं?
निगडीचा सोन्या.
निगडीचा सोन्या. शुभेच्छा तुला. पहिल्यांदाच आलाय. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
पिंपरी.
पिंपरी. कुठली हो पिंपरी?
घरणी.
घरणी की पिंपरी. काय आपल्या वासराचं नाव काय?
सोन्या. सोन्या.
सोन्या. आणि त्याचं काय?
पाखऱ्या.
पाखऱ्या. दोन्ही पण घरचीच का? आज घरचीच गाडी पाहणार.
गाडी आदत आहे.
आदत आहे ती.
ओपन मध्ये आदतच पळवायची.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. कुठून आलाय?
धरली.
भोसे. आज कोणता बैल आणला हो?
नखरे.
नखऱ्याला आणलाय का? आज कोणासोबत नियोजन केलंय नखऱ्याचं? हा, Game changer परच्या सोबत आहे का?
परशी आहे. Game changer.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. कुठून आलाय?
वरुड आणि पुरवली.
वरुड. कुठली बैल आणली आज?
सुंदर सुंदर.
सुंदर. हे दोन्ही सुंदर का? हे घरचाच साज आहे का? शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय आज अं, कोणता बैल आणलाय?
महबूब आणलाय.
मेहबूब. विरकरवाडीकरांचा मेहबूब. आज कोणासोबत नियोजन केले त्याचं?
आज बक्कासूर संग नियोजन आहे.
बकासूर.
हम्म.
सगळ्यांचा लाडका.
सगळ्यांना लाडका बक्कासूर.
चांगलं नियोजन आहे माझ.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
सातारा एक्सप्रेस बलमाच्या दावणीतले नवीन खरेदी रायबा पण मैदानात दाखल झालाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय हो?
बत्तीसरा बागायवाडी.
बत्तीस शिरा बागायवाडी. बागायवाडी.
हा.
हा काय चेतक आहे काय?
हा, चेतक चेतक.
चेतक. मित्रांनो, बागायवाडीकराचा चेतक पण आलाय. आज अं, कोणासोबत नियोजन?
एक काय वाकेश्वरचा एक का.
वाकेश्वरचा. चांगलं नियोजन केले आज.
होय, चालेल नियोजन केलं.
हा, शुभेच्छा तुम्हाला.
होय. चालते, आभार आहे.
नमस्कार बापू शेठ.
नमस्कार.
काय आपल्या बैलाचं नाव काय?
भांड्या.
बंड्या. कोणत्या गावचा?
सुरुलकर, खरंच खूप सुरुलकरांचा भांड्या.
होय. आज कोणासोबत नियोजन त्याचं?
नियोजन सुशांत शेकडा.
होय, सुशांत शेटनी केले. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
भैया नमस्कार.
नमस्कार.
भैया कुठून आलाय?
वेळापूर.
वेळापूर. कुठं आले होते?
अकलूज पशी.
अकलूज पशी. लांबून आलाय. काय नाव आपल्या बैलाचं?
राजपाल.
राजपाल. आज कुणासोबत राजपालचं नियोजन केलंय मग?
रायफल सोबत आहे वाघ.
कोणता रायफल?
ती वाघोलीचा पुण्याचा रायफल आहे.
वाघोली पुणेकरांचा रायफल का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आलाय?
फलटण शेजारी टाकळवाडा.
काय नाव आपल्या वासराचं नाव काय हो?
लाडू.
लाडू. लाडू सोबत आज कुणाच नियोजन केलंय?
हिंदकेसरी लक्ष्या.
कोणता हो लक्ष?
पुसेगाव.
पुसेगावकरांचा लक्ष.
हम्म.
चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय हो दादा?
बोर बोर.
भोर. लांबून आलाय मग हा?
हो, लांबून आलो.
आज कोणता बैल आणलाय?
वजिरे.
वजीर. हा वजीर का?
हा.
आज कोणासोबत नियोजन केलं त्याचं?
एकच बैल आहे.
इथलाच आहे, लोकलच आहे.
हम्म. लोकल.
किती वाजता सकाळी निघाल्याला?
सकाळी पाच वाजता निघालो होतो की.
होय.
हम्म. पाच वाजता निघालो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सगळ्यांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा पण मैदानात दाखल झालेला आहे. नमस्कार शंकर बाबा, आज कुणासोबत नियोजन?
नमस्कार. आज अं, वाटेगावच्या सरजासोबत.
सर्जासोबत आहे.
हो.
आज पहिल्यांदाच हे नियोजन झाले होते का?
हो, पहिल्यांदाच झालं.
मैदान आज कटनाच आहे.
हो.
बलमाच्या मापाचं मैदान आहे आज.
आहे आता नशिबा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाया नमस्कार.
नमस्कार.
सर्जाला आणलाय आज.
होय.
सर्जाचं नियोजन आज अं, बलमासोबत केलंय.
हम्म.
चांगलं नियोजन आहे आज.
होय.
नवीन नियोजन काहीतरी आहे का नाही?
होय.
सर्जाने लय फायनल घेतला त्या वर्षी, सारखा गुलालात आहे.
होय. होय. हम्म.
शुभेच्छा भैया.
धन्यवाद.
मित्रांनो, समीर पत्रेवाले भैया पेठ नाका इस्लामपूर यांचा माणिक पण मैदानात दाखल झालाय. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कोणासोबत लावलंय त्याचं नियोजन?
आज रोप रोपटेचा सरजा या बरं आहे.
होय, चांगलं नियोजन आज केलंय मग.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.